शिवछत्रपतींचे धाडसी वाघ कोंडाजी फर्जंद. एक बलाढ्य विस्तीर्ण गड फक्त 60 मावळे घेऊन जिंकणारे कोंडाजी फर्जंद. मोहिमेवर निघण्यापूर्वीच महाराजांनी कोंडाजींच्या हातात सोन्याची कडी का घातली, पालखी का दिली, शिवरायांच्यावर सोन्याची फुले कुठे उधळण्यात आली? सादर आहे एका अत्यंत धाडसी स्वराज्यवीराची शौर्यगाथा, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. शिवस्वराज्यात पराक्रमी, धाडसी आणि स्वराज्यासाठी प्राणार्पण केलेले अनेक वीर होऊन गेले आहेत, पण कोंडाजी फर्जंदांची शौर्यगाथा मात्र काही औरच आहे. ढाण्या वाघाला सुद्धा लाजवेल असे अफाट धाडस ही कोंडाजींची खासियत होती. पन्हाळा जिंकण्याच्या कोंडाजींच्या पराक्रमात आपल्या मनात ठसते ते कोंडाजींचे बेफाट, बेगुमान आणि शत्रूला धडकी भरवणारे अतीव धाडसच. कोंडाजींच्या त्या पराक्रमामध्ये वाघनखे आणि घोरपडीचा सुद्धा उल्लेख आलेला आहे. कोंडाजींचा तो भीम पराक्रम आपल्याला कळतो त्यावेळीच शिवरायांच्याकडे येऊन राहिलेले कवी जयराम पिंडे यांच्या पर्नाल पर्वत ग्रहणाख्यान या काव्यातून आणि जेधे शकावलीमधील या घटनेच्या नोंदीतून. हे जयराम कवी शहाजीराजांच्या पदरी होते. शहाजीराजांच्या निधनानंतर ते शहाजीराजांचे पुत्र, शिवरायांचे सावत्र बंधू एकोजीराजे यांच्या दरबारात होते. ते शिवरायांना भेटण्यासाठी 1670 साली महाराष्ट्रात आले होते आणि इथेच 3 वर्षे राहिले होते. या काळात ज्या घटना घडल्या त्या जयराम कवींनी लिहून ठेवलेल्या आहेत आणि यातच कोंडाजींचा पन्हाळा जिंकण्याचा पराक्रम सुद्धा अगदी बारीक सारीक तपशिलासह नोंदवलेला आहे. या अस्सल पुराव्यांच्या मधून तो प्रसंग खरोखरच आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो आणि ऐतिहासिक घटनांच्या पार्श्वभूमीवर शिवरायांचे वाघ कोंडाजी फर्जंद यांची धाडसी शौर्यगाथा आपल्यासमोर साकारते ती अशी. शिवराय आग्रा येथून औरंगजेबाच्या कैदेतून निसटून राजगडावर आले ते 1666 सालच्या सप्टेंबरमध्ये. यानंतरची पुढची 4 वर्षे तशी शांततेत गेली, कारण शिवरायांनी औरंगजेबाशी आणि विजापूरच्या आदिलशहाशी तह केलेला होता. कशासाठी? तर स्वराज्याची नीट व्यवस्था लावून आपले बळ वाढवण्यासाठी. 1669 सालच्या अखेरीस औरंगजेबानेच प्रथम शिवरायांशी केलेला तह मोडला आणि आता शिवरायांचे मोगलांच्यावर झंझावाती आक्रमण चालू झाले. पुरंदरच्या तहामध्ये औरंगजेबाला दिलेले सर्व किल्ले मराठ्यांनी केवळ 8 महिन्यातच परत जिंकून घेतले. 1670 सालच्या ऑक्टोबरमध्ये शिवरायांनी मोगलांचे संपत्तीने खच्चून भरलेले सुरत शहर दुसऱ्यांदा लुटले.
1672 सालच्या साल्हेरच्या महारणसंग्रामात मराठ्यांनी हजारो मोगलांची कत्तल करून मोगलांचा कधी झाला नसेल असा प्रचंड पराभव केला होता. पण यानंतर लगेचच घडलेल्या एका घटनेने थोडी वेगळीच परिस्थिती निर्माण झाली. नोव्हेंबर 1672मध्ये विजापूरचा अली आदिलशहा मरण पावला. यावेळी केवळ 4 वर्षाचा सिकंदर नावाचा लहान मुलगा आदिलशाही तख्तावर बसवण्यात आला. आदिलशाहीचा कारभार यावेळी खवास खानाच्या हाती जाऊन तो वजीर बनला होता. हा खवास खान शिवरायांचा कट्टर शत्रू होता. तो आता मोगलांशी हातमिळवणी करून आपल्या मुलखावर आक्रमण चालू करणार हे शिवरायांना कळताच शिवरायांनी आदिलशाहीला जोरदार तडाखा द्यायचे ठरवले. एकाच वेळी मोगल आणि आदिलशहा या दोन शत्रूंशी लढण्याएवढी आपली ताकद आहे हे शिवराय जाणत होते. आदिलशाहीला आता पहिला दणका देण्यासाठी शिवरायांच्या नजरेसमोर आला तो आदिलशाहीची उपराजधानी असलेला प्रचंड विस्ताराचा बलाढ्य आणि मोक्याच्या ठिकाणी असलेला panhalagad. 1660 साली शिवराय पन्हाळ्यावरून सिद्धी जौहरच्या वेढ्यातून निसटले होते. त्याचवेळी aurangjeb चा मामा शाहिस्ते खान लाखभराची फौज घेऊन शिवरायांच्या स्वराज्यावर चालून आला होता. त्यामुळे शिवरायांनी त्यावेळी आदिलशहाशी तह करून panhalagad आदिलशहाला दिला होता. असा हा पन्हाळा गेली 12 वर्षे शिवरायांच्या मनामध्ये घर करून बसला होता. आता मात्र शिवरायांचा पक्का निश्चय ठरला तो म्हणजे panhalagad जिंकून स्वराज्यात घ्यायचा आणि आदिलशहाला त्याची जागा दाखवून द्यायची. या अत्यंत महत्त्वाच्या पण तितक्याच बिकट कामगिरीसाठी शिवरायांनी निवड केली ती कोंडाजी फर्जंदांची. शिवरायांचे एक मंत्री annajidatto sachiv यांना सुद्धा यामध्ये एक महत्त्वाची कामगिरी पार पाडायची होती. पन्हाळा काबीज करण्याच्या मोहिमेच्या पूर्वतयारीसाठी annajidatto रायगडावरून राजापूरला रवाना झाले. त्यानंतर शिवरायांनी कोंडाजी फर्जंदांना बोलावणे धाडले. शिवरायांचे बोलावणे येताच कोंडाजी रायगडावर शिवरायांच्या समोर हजर झाले. या भेटीवेळी शिवरायांनी आधी कोंडाजींना पालखीचा मान देऊन मानाची वस्त्रे दिली. इतकेच नव्हे तर शिवरायांनी कोंडाजींच्या दोन्ही हातात 2 सोन्याची मोठी कडी स्वहस्ते घातली. का मोहिमेवर निघण्यापूर्वीच इतका मान का? तर कोंडाजींनी एकदा का एखादी कामगिरी पत्करली तर ती ते फत्ते करणारच, इतका मोठा विश्वास नव्हे तशी खात्रीच शिवरायांना कोंडाजींच्या बद्दल होती. दुसरे कारण म्हणजे 3च वर्षापूर्वी सिंहगड घेताना धारातीर्थी पडलेले तानाजी मालुसरे शिवरायांच्या मनात अजून होतेच. न जाणो तसेच काही कोंडाजींचे झाले तर, हा वीर तिकडेच धारातीर्थी पडला तर नंतर हा मान कोंडाजींना कसा देणार, अशी शंका सुद्धा महाराजांच्या मनात आलेली असणार. म्हणूनच आधीच महाराजांनी कोंडाजींचा तसा सन्मान केला होता. यानंतर महाराजांनी कोंडाजींच्या बरोबर काही गुप्त चर्चा आणि मसलत केली. या मसलतीनंतर गणाजी आणि मोत्याजी रवळेकर मामा यांच्यासह काही निवडक सैनिक महाराजांनी कोंडाजींच्या सोबत दिले. यावेळी कोंडाजी, गणाजी आणि मोत्याजी हे तिघेही वीर महाराजांच्या पाया पडले. न जाणो पन्हाळा घेताना आपलेच काही बरे वाईट झाले तर पुन्हा महाराजांचे हे पाय आपल्याला कधी दिसणारच नाहीत असे सुद्धा कोंडाजींना वाटले असेल. महाराजांचा निरोप घेऊन महाराजांनी त्यांच्यावर दाखवलेल्या अतीव विश्वासाने भारावलेले ते तीन वीर शमीवृक्षाची पाने आपल्या डोक्यावरील पागोट्यात खोचून रायगडावरून निघाले. कोंडाजी त्यांच्या सोबतच्या सैनिकांसह राजापूरला पोहोचले. त्यावेळी रात्र पडायला सुरुवात झाली होती. रायगड ते राजापूर हे अंतर जवळपास 250 किलोमीटर आहे. म्हणजे कोंडाजी रायगडावरून महाराजांचा निरोप घेऊन अगदी सकाळीच निघाले होते. annajidatto 3 दिवस आधीच राजापूरला येऊन थांबले होते. या 3 दिवसामध्ये अण्णाजींनी हेरांच्या मार्फत पन्हाळा गडाची बित्तंबातमी काढली होती. पन्हाळ्याच्या नैसर्गिक परिस्थितीचा आणि बंदोबस्ताचा आढावा घेऊन गडाचा भेद म्हणजेच कमजोर ठिकाणे कुठे कुठे आहेत ते लक्षात घेऊन काय करावे याचा विचार अण्णाजी करीत होते. तोच कोंडाजी त्यांच्या साथीदारांच्या सह राजापूरला अण्णाजींच्याकडे पोहोचले. आता मात्र हालचालींना वेग आला. सर्वांनी एकत्र जमून काय आणि कसे करायचे ते ठरवले. पन्हाळ्यावर एक कडा चढून जाऊन हल्ला करायचे निश्चित झाले. यासाठी दोरांच्या शिडीवाले, वाघनखवाले, घोरपडवाले, मेखा ठोकणारे असे काही कुशल सैनिक सुद्धा बोलावण्यात आले, एकत्र करण्यात आले. या सर्वांच्यासह अण्णाजी, कोंडाजी, गणाजी, मोत्याजी आणि त्यांच्यासोबतची सैन्याची तुकडी एकत्रितपणे पन्हाळ्याकडे निघाली. आता राजापूर ते पन्हाळा हे अंतर जवळपास 100 किलोमीटर आहे. हे अंतर घोड्यावरून पार करायला किमान 4 तास तरी लागतातच. म्हणजे पन्हाळ्याच्या पायथ्याला हे सर्व स्वराज्यवीर पोहोचले तेव्हा मध्यरात्रीचा गडद अंधार दाटला होता. 5 मार्च 1673ची ती मध्यरात्र होती आणि ही रात्रच आता पन्हाळ्याचे भवितव्य ठरवणार होती. annajidatto सैन्याच्या तुकडीसह पन्हाळ्याच्या पायथ्याच्या जंगलात दडून बसले आणि kondajifarjand गणाजी मोत्याजींच्या सह फक्त 60 वीर घेऊन पन्हाळ्याच्या एका तुटलेल्या कड्यापाशी आले. यावेळी अंधार इतका दाट होता की अगदी जवळचा माणूस सुद्धा दिसत नव्हता. तशा त्या अंधारात तुटलेल्या कड्याला ते सर्व वीर भिडले. कडा चढण्यासाठी सोबत आणलेली साधने वापरून स्वतःची हत्यारे सांभाळत, एकमेकांना हात देत देत, जागांची अदलाबदल करीत, कसलाही आवाज न करता कोंडाजी आणि ते 60 वीर तो भयंकर कडा मिट्ट काळोखात कौशल्याने आणि हिमतीने चढून पन्हाळ्याच्या पठारावर दाखल झाले. इथे आता आपण आधी पन्हाळ्यावर कोंडाजी आणि त्यांचे सोबती कोणत्या बाजूने चढले तसेच इतर महत्त्वाची माहिती पाहूयात.
कोंडाजींनी वाघनखवाले, घोरपडवाले, मेखावाले, शिड्यावाले बरोबर घेतले होते हे आपण पाहिलेलेच आहे. पण प्रत्यक्ष कडा चढताना वाघनखांचा, घोरपडींचा आणि त्या मेखा ठोकणाऱ्यांचा तसेच दोराच्या शिड्यांचा नक्की कसा वापर केला याचे वर्णन मात्र उपलब्ध नाही. पण ते सर्व साहित्य कडा चढण्यासाठीच घेतले होते हे आपल्याला नक्की कळते. panhalagad हा 300 एकराहून थोड्या जास्त क्षेत्रफळाचा आणि 20,000 फूट लांबीच्या तटबंदीने वेढलेला विस्तीर्ण असा गड आहे. किमान 5,000 आदिलशाही सैनिक panhalagadaवर त्यावेळी असावेत, कारण पन्हाळ्याचा विस्तार आणि त्यावरच्या इमारतीच तितक्या आहेत. पन्हाळ्याच्या तटावर गस्त घालणारे पहारेकरी रात्रीच्या वेळी पहारा देताना एकमेकांना हाका मारीत, अधूनमधून शिंगे, घंटा इत्यादी वाजवीत, दिवट्या मशाली घेऊन तटावर उजाडेपर्यंत कडक पहारा देत असत. panhalagadaवरील बालेकिल्ल्यासह गडाच्या इतर सर्व महत्त्वाच्या इमारती या गडाच्या मध्यभागापासून पूर्वेकडच्या दिशेला पसरलेल्या आहेत. पन्हाळ्याचा मुख्य दरवाजा म्हणजे चार दरवाजा, जो आता नष्ट झाला आहे, तो देखील पूर्वेलाच होता. पन्हाळ्याचा दुसरा महत्त्वाचा दरवाजा म्हणजे तीन दरवाजा आणि हा दरवाजा panhalagadaच्या दक्षिण बाजूला आहे. पण पन्हाळ्याच्या पश्चिमेकडील भाग मात्र फार मोठ्या प्रमाणात मोकळाच आहे. इथे एखाद्या मोकळ्या मैदानाप्रमाणे लांबवर पसरलेले पठार जे शिवकाळापासून आहे ते आजही अगदी तसेच आहे. या पठाराच्या अगदी पश्चिम टोकावर आहे पुसाटी बुरुज. या बुरुजावर अर्थातच आदिलशाही सैनिकांचा पहारा होताच. याच बाजूने पण बुरुज टाळून कोंडाजी आणि त्यांच्यासोबतचे 60 वीर या भागातीलच एका तुटक्या कड्यावरून गडावर चढले. यावेळी मध्यरात्र टळून गेली होती. 3-4 तासात पहाट उजाडणार होती. अशा पहाटेच्या वेळी गडाची पूर्व बाजू आधी उजळते, पण पश्चिम बाजू मात्र अजून थोडा काळ अंधारातच असते. पश्चिम बाजूच्या या जास्त काळ टिकणाऱ्या अंधाराचा फायदा घ्यावा म्हणूनच पश्चिम बाजू कोंडाजींनी कडा चढून गडावर जाण्यासाठी निवडली असावी. दुसरे म्हणजे या पश्चिम बाजूला गडावरील एकही महत्त्वाची इमारत नसल्याने इकडे पहारेकरी वगळता सैनिकांची किंवा गडावरील इतर लोकांची फारशी वर्दळ नसणार. हे कारण सुद्धा कोंडाजींनी पश्चिम बाजू निवडण्यामागे असू शकते. पश्चिम बाजूने कडा चढून पहारे चुकवत पठारावर दाखल झालेले कोंडाजी आणि त्यांच्यासोबतचे 60 वीर आता पन्हाळ्याच्या मुख्य भागाकडे गुपचूपपणे सरकू लागले. एखादा वाघ जसा त्याच्या शिकारीच्या अगदी जवळ अजिबात चाहूल लागू न देता पोहोचतो आणि सावज टप्प्यात आले की विजेच्या वेगाने झडप घालतो, अगदी तसाच प्रकार कोंडाजींनी केला. किल्ल्याच्या मुख्य भागात येताच कोंडाजींचे काही मोजके सैनिक गडाच्या निरनिराळ्या भागात पसरले. यांच्यासोबत होते कर्णे. कर्णे म्हणजे अगदी तीव्र आवाज करणारी आखूड शिंगे. इशारा होताच त्या अनेक कर्णेवाल्यांनी एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणाहून ते कर्णे म्हणजे रणशिंगे जोरात फुंकून वाजवायला सुरुवात केली.
अजूनही गडद काळोखात असलेले गडावरील शांत वातावरण त्या कर्ण्यांच्या तीव्र आणि कर्णभेदी आवाजाने अचानकपणे दणाणून गेले. रात्रीचे पहारेकरी आणि झोपलेले इतर सैनिक सुद्धा या प्रकाराने हडबडले, गोंधळले, हादरले. कारण सर्व बाजूंनी एकदम कर्णे वाजत असल्यामुळे सर्वच बाजूंनी एकदमच गडावर फार मोठा हल्ला झाला आहे असे त्या सर्वांना वाटू लागले. यामुळेच नेमके काय करावे हे त्यांना सुचेनासे झाले. तेवढ्यात कोंडाजी आणि त्यांच्या वीरांनी वेगवान हल्ला करून एकच कापाकापी चालू केली. तेवढ्यात मराठ्यांचा तो त्वेषपूर्ण हल्ला पाहून बाबूखान नावाचा आदिलशाही पहारेकऱ्यांचा मुख्य अधिकारी काही सैनिक घेऊन कोंडाजींच्या तुकडीवर चालून आला. आता मात्र लढाईची एकच धुमसचक्री, शस्त्रांची खनाखनी आणि जोरदार आरडाओरडा चालू झाला. हे ऐकून panhalagad चा मुख्य आदिलशाही किल्लेदार सोबत सैन्याची तुकडी घेऊन या धुमसचक्रीच्या ठिकाणी धावून आला. कोंडाजींनी त्या किल्लेदाराला पाहिले आणि कोंडाजी मनोमन खुश झाले. बस, हाच पाहिजे होता. याला एकदा उडवला की फत्ते आपलीच. ही खुणगाठ मनाशी बांधून क्षणार्धात कोंडाजी झपाट्याने किल्लेदाराच्या रोखाने झेपावले. किल्लेदार टप्प्यात येताच वेगवान झडप घालून कोंडाजींनी तलवारीच्या एकाच घावात त्या किल्लेदाराचे मुंडके छाटले. यावेळी पूर्वेकडे तांबडे फुटू लागले होते. त्या तांबूस उजेडात तांबड्या रक्ताने माखलेले किल्लेदाराचे ते प्रेत जमिनीवर लोळत पडले होते. किल्लेदाराला कोंडाजींनी ठार केलेले पाहताच आदिलशाही सैन्याचा धीर खचला. त्यांची एकच पळापळ सुरू झाली. आता मराठ्यांनी या पळपुट्यांची कत्तल चालू केली. जे शरण आले ते मात्र वाचले. पन्हाळ्याचा आदिलशाही सबनीस होता नागोजी पंडित. त्याला किल्लेदार राजवाड्यापाशी मरून पडला आहे हे कळले. अशा वेळी काय करावे हे त्याला सुचत नव्हते. तेवढ्यात गणाजी तिथे पोचले आणि त्यांनी नागोजी पंडितावर हल्ला केला. आता मात्र कसलाही विचार न करता नागोजी पंडित इतर अनेक आदिलशाही सैनिकांच्या प्रमाणेच त्यांच्याबरोबरच जीव बचावून पळून गेला. इकडे कोंडाजींनी भराभरा महत्वाच्या इमारतींचा आणि दरवाजांचा ताबा घेऊन आपले लोक तिथे नेमले. ही जबरदस्त फत्ते झाली तो दिवस होता शके 1594 फाल्गुन वद्य त्रयोदशी, गुरुवार दिनांक 6 मार्च 1673. कोंडाजींच्या सह त्या 60 मराठा वाघांच्या समोर आदिलशाहीचे पन्हाळ्यावरील हजारो सैनिक अक्षरशः शेळ्या मेंढ्यांचा कळप ठरले होते. कोंडाजींनी गड काबीज केल्याची बातमी समजताच पन्हाळ्याच्या पायथ्याच्या जंगलात लपून बसलेले annajidatto कोंडाजींनी उघडलेल्या दरवाजातून अत्यंत आनंदाने वेगाने धावत पन्हाळ्यावर आले. त्यांच्यासोबतचे राखीव सैन्य सुद्धा गडावर दाखल झाले आणि पन्हाळा पूर्ण कब्जात येऊन स्वराज्याचा भगवा गडावर डौलाने आणि दिमाखाने फडकू लागला. यावेळी सूर्य क्षितिजावर वर येऊ लागला होता. त्या उगवत्या भगव्या सूर्याला तो स्वराज्याचा भगवा ध्वज जणू वाघाच्या काळजाच्या कोंडाजींचा अफाट धाडसी असा पराक्रम वाऱ्यावर फडफडत फडाडत्या आवाजात सांगू लागला.
सकाळी रायगडावरून निघून तिथून राजापूर मार्गे पन्हाळा अशी 350 किलोमीटरची दौड करून मध्यरात्री कडा चढून हल्ला करून कोंडाजी फर्जंदांनी panhalagad दुसऱ्या दिवशीच्या उगवत्या सूर्याच्या साक्षीने जिंकला होता. त्या सर्व स्वराज्यवीरांचे ते 24 तासांचे अथक परिश्रम आणि धाडसी शौर्य सफल झाले होते. पन्हाळा जिंकल्याची ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पत्र लिहून जासुदामार्फत रायगडावर असलेल्या महाराजांच्याकडे पाठवण्यात आली. रायगडावर दाखल होताच त्या जासुदाने शिवरायांच्या समोर येऊन panhalagad घेतला असे मोठ्याने बोलून शिवरायांच्या हाती ते पत्र देऊन शिवरायांना प्रणाम केला. पन्हाळा जिंकला आणि कोंडाजींच्या सह सर्व वीर सुखरूप आहेत हे कळताच अत्यंत आनंदित झालेल्या शिवरायांनी स्वतःच्या हाताने त्या जासुदाच्या मुखात साखर घातली आणि त्याला 100 होन बक्षीस दिले. आता महाराजांना वेध लागले स्वतः पन्हाळ्यावर जाऊन विजयोत्सव साजरा करण्याचे आणि आपल्या पराक्रमी वीरांचे कौतुक करण्याचे. रायगडावरून निघालेले महाराज पन्हाळगडावर पोहोचले तेव्हा महाराजांचे एक मंत्री दत्ताजी त्रिमल वाक्यनवीस यांनी पन्हाळगडाच्या दरवाजातच महाराजांच्यावर सोन्याची फुले उधळून त्यांचे स्वागत केले. गडावरच्या मुख्य भागात येताच शिवरायांनी सोमेश्वर तलावाकाठच्या महादेव मंदिरात 1 लाख चाफ्याच्या फुलांनी महादेवाची पूजा बांधण्याची आज्ञा दिली. बालेकिल्ल्यामधील 20,000 खंडी धान्याने गच्च भरलेली गंगा आणि यमुना ही दोन धान्य कोठारे महाराजांनी स्वतः पाहिली. पन्हाळ्याची सर्व संरक्षण व्यवस्था पाहिली आणि नंतर महाराजांनी पन्हाळा जिंकणाऱ्या सर्व वीरांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे पारितोषिके दिली. हा सर्व विजयोत्सव साजरा करून त्यानंतर एक महिना महाराज पन्हाळगडावरच राहिले. पन्हाळा विजयाच्या त्या महत्त्वाच्या घटनेत अण्णाजी दत्तूंनी हेरांच्या मार्फत गडाची माहिती मिळवून संरक्षण व्यवस्थेतील भेद म्हणजे कमजोरी शोधून ठेवली होती. हे अण्णाजींचे काम अत्यंत महत्त्वाचे होते. पण कोंडाजींनी जो पराक्रम केला तो मात्र खरोखरच अचाट, अफाट, अजब, अतर्क्य आणि अतुलनीय होता. कारण फक्त 61 वीर त्यावेळी भिडले होते हजारो सशस्त्र शत्रू सैनिकांना थेट रणमैदानात. 300 एकरापेक्षा जास्त विस्ताराचा, 6.5 किलोमीटर लांबीची तटबंदी असलेला, हजारो आदिलशाही सैनिक तैनात असलेला, आदिलशाहीची उपराजधानी म्हणवला जाणारा, बलाढ्य आणि मोक्याच्या जागी असणारा पन्हाळा कोंडाजींनी फक्त 60 वीर सोबत घेऊन अफलातून युक्ती लढवून वेगवान हल्ले करून अतीव धाडसाने केवळ 5-6 तासातच जिंकला होता. त्या 61 वाघांच्या त्या विजयी झडपेचा हा सर्व इतिहास खरोखरच अगदी थक्क करणारा आणि अतुलनीय असाच आहे. आणि या सर्वात उठून दिसते ते शिवरायांचे वाघ कोंडाजी फर्जंदांचे धाडस.
कोंडाजी फर्जंदांची अशीच आणखीन एक धाडसी कामगिरी आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीतील. एका अजिंक्य आणि अभेद्य किल्ल्याला कोंडाजी भिडले होते, पण अनपेक्षितपणे एक घात झाला आणि धाडसी कोंडाजींचा भयानक दुर्दैवी असा अंत झाला. ही भयंकर दुःखद घटना केव्हा, कुठे आणि कशी घडली? कोंडाजींचा तो किल्ला जिंकण्याचा नेमका बेत काय होता? हे कोंडाजी फर्जंद कोण होते? स्वराज्याच्या सैन्यात ते कोणत्या पदावर होते? ते फर्जंद होते म्हणजे ते भोसले होते का? शिवरायांच्या भोसले घराण्याशी त्यांचा काही संबंध होता का? अशा अनेक प्रश्नांच्या उत्तरांसह कोंडाजींची ती सुद्धा प्रचंड धाडसाने आणि डोकेबाज युक्तीने भरलेली थरारक शौर्यगाथा सविस्तरपणे आपल्या या चॅनलवर सादर होईल यानंतर येणाऱ्या भागात. तेव्हा तो भाग पाहायला विसरू नका. मित्रांनो, शिवरायांचे वाघ कोंडाजी फर्जंद यांची पन्हाळा विजयाची ही शौर्यगाथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. हा सर्व इतिहास आवडला असेल, नवीन वाटला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. हा ज्वलंत इतिहास सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Praveen Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.